पराभव झाला, काय हरकत नाही. कोणीतरी निवडून येलं, कोणीतरी पडतं, राजकारण असंच असतं. पण आज ज्या माणसाला तुम्ही निवडून दिले, आज प्रत्येक ठिकाणी जाऊन काल कुठेतरी सभा झाली, परवा कुठेतरी सभा झाली, चाळीस मिनिटं भाषण होतं, पण या चाळीस मिनिटामध्ये दीड वर्षामध्ये एक रुपयाचं सुद्धा काम तुम्ही निवडून दिलेला खासदार सांगू शकला नाही. काय योगदान आहे यांचं शहरासाठी? दोन वर्षापूर्वी पैलवान आपण मंजूर केलेला सीना नदीचा पूल दोन वर्ष झाले मी खासदार नाही झालो, दोन वर्षापासून तो पूल तसाच लटकून आहे. अरे एक वर्षामध्ये तीन किलोमीटरचा फ्लायओव्हर उभा करून टाकला होता सुजय विखेंनी, एक वर्षामध्ये. यांना पाचशे मीटरचा पूल होईना आणि हे भाषणामध्ये सांगतात आम्ही बायावर घेऊ, आम्ही फलानावर घेऊ. अरे तू काही वर घे, पण लोक तुला खाली करणार, हे तुम्हाला मी स्पष्टपणे सांगतो. एखादा अपवादात्मक राजकारण होत, एक लाट आली, एका लाटेमध्ये सवार होऊन काही ठराविक लोक निवडून आले, त्या लाटेचा आधार घेऊन लोक निवडून आले. आज ज्या लोकांनी मतदान टाकलं नाही, आज ज्या लोकांनी त्या ठिकाणी खासदारकीला मला मतदान टाकलं नाही, मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की जेव्हा ते लोकसभेचा चॅनल पाहतात, लोकसभेचा टीव्ही पाहतात आणि निवडून गेलेला Ahilyanagar च्या खासदाराला बोलताना पाहतात, लोकांच्या मनामध्ये हेच भावना येते, अरे हे मी काय चूक केली.